मन मोकळं.
अ, काय विचारतं तुला ते विचार गाड्या बापाची मी तो हवाला विचार.
खरंच? पण मी तुझाच आहे का?
हा ओ, मेरी हर खुशी है.
जवळ आहे?
आ.
समोर अत्याचार करतो का?
नाही नाही नाही.
हा? नाही नाही नाही. आलो एकदाच मामाच्या घरी. पण ऐक ना, मामाला जायचंय बाहेर गावी थोड्या दिवसासाठी.
हम्म. हा. मग
मग आपल्याला राखून म्हणून बोलून घेतलंय, पण ते मला हे पण म्हणले की आता तुम्ही इथंच राहा, तुमच्यासाठी मुलं पण पाहतो लग्नाला.
हम्म. हम्म. हा का?
आता मामा म्हणताय म्हणले ऐकावंच लागेल है ना.
हम्म.
बरं चल.
चल.
मामा आलो.
हां. हा, सांभाळा तुम्ही आता, मी येतो.
एवढी घाई का तुम्हाला लगेच?
हा, मग जायचं आहे लगेच आता.
अगो बाई, आले आले लगेच निघाले.
हा.
बर
जाऊ, चलू का मग?
बरं बरं, आम्ही बघतो जरा.
हा जपून जा.
हो.
हा.
हा पाहतो आम्ही, इकडे लक्ष राहू देतो. काय घाई बाई मामाला, म्हणजे असं तयार होऊनच बसले होते.
आले आले लगेच निघून गेले.
जाऊ दे, काय असून त्यांचं काय अर्जंट. बरं हे आतमध्ये ठेवायचं का?
हा, चल आतमध्ये.
तुझ्या जवानी न ग, तुझ्या इशाऱ्यान ग, माझ्या काळजावर घातला या घाव. या डायव्हरला जीव थोडा लाव जानू लाव.
आ, दादा हो.
हो. का रे, काय झालंय?
काय येडाले राव तुम्ही आता. काय बाप म्हणून लाज वाटायला लागली का? आणि म्हणावं नाही तर काही म्हणावं.
अरे काय म्हणतो मग, बोल ना.
बरं मी येतो जरा जाऊन.
कुठं?
आ, दादा तुम्हाला सगळं सांगावं लागतं का?
त्या आईला मग सांग ना कुठं चालला.
पण चाललो ना इकडं जरा बाहेर फिरायला चाललोय.
आईला आला कडे मग आपल्या डोक्यात आता. त्या दोघी जणी त्या नवीन आलेल्या त्या तिकडे चालला काय?
आ, दादा काय याड लागले म्हणे बोलत राव तुम्ही.
हा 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 हा.
मपल्या तसलं कसलं डोक्यात येईन काही बी.
बर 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 बर, जाय.
शेवटी वळण कुणाचं आहे?
जाय तू एक पाय मला एक पाय हो.
काय
त्याच्यात पाय.
काय त्यात पण काही नाव गाव तर असतं ना.
चालला ना तू आता? मला माहिती तू कुठं चालला भाऊ.
कुठं चाललो?
हा त्या दोघी जण नाही आल्या का इथं?
कुठं?
त्या त्यांचा ते मामा नाही का?
हा हा तो खाल्ल्या आळीचा होय.
हा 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 त्यांच्याकडे नाही का तिथं दोन पोरी आलेल्या त्या.
हा हा मग काय करायचं?
हा एक काम करते, एक पोरगी आहे ना, तू कर तिच्या संग लग्न हो.
हम्म. मी तर करणारच आहे.
आणि ती साडीवाली आहे का, तिच्या संग मी करतो लग्न हो.
हा. मग तर मला नाही करायचं, कॅन्सल.
अरे ना भाऊ, जलमल्या जलमल्या बरोबर आहे का?
हम्म.
तवा तुपली आई मेली भाऊ. हा तवा त्या आता तू लहान असल्यामुळे मी नाही केलेली बायको.
मग म- मला अजून आठवण येते आता आईची.
हा मग एक काम कर, हा तू कर मग, म्हणजे मग मी मोकळा होईन हो. तो लग्न केलं म्हणजे हो. हा हा
चालेल, दादा चाबरा दिसतोय. दादा एक विचारू का?
हो. हा विचार ना, विचार विचार विचार.
मन मोकळे?
हा, काय विचारतं तुला ते विचार गाड्या बापाची मी तो हवाला विचार.
खरंच? पण मी तुझाच आहे का?
हा मला मला जरा डाऊटच वाटत राहतो या विषयी.
तुझाच आहे का? मला डाऊट वाटतोय जरा.
डाऊटच आहे. मग इकडं खालवर काय बघा तू.
बरं येतो मी, आणि येऊ नका तिकडे उग, बघतो आल्यावर.
हा जाय. नाही नाही जाय. हा आल्यावर पाय तेवढं माय बी पाय तेवढं. हो हा हा जाय.
तेवढंच करायचं आता.
पोरगं लय त्याच्या आईला बियाणं हिलय चालू निघालं रे, बापाच्या वरचट निघालंय भाऊ.
बाई, मामाने तर लयच भारी गुलाबाचे झाड लावून ठेवले. मस्त गुलाब आहे हा. असं कलर मी तर पण.
निकिता काय करते ग?
अगं बघ ना, मामाने किती छान गुलाबाचे फुलं लावले.
अगं हा भारीच आहे.
बघ ना, हे तर पहिल्यांदाच बघितलं मी असा कलर.
तिकडं बघ ना बोर बिर.
ते बघ किती मोठं झालंय झाड.
तसं आपण लहानपणी यायचंच म्हणा, पण आता बरेच दिवस झाले येणंच नाही ना. मस्त करून ठेवलंय खरंच ना.
हा, किती मस्त वाटतंय हिरवं सगळं.
हा ना, लय दिवसात गावाकडे आलो आहे ना.
हा, ते बघ बोराचे झाड, बोर पण आलेले आहेत.
खाल्ले लोकांनी सगळे.
पण दोन चार दिवस राहिले, पण ते पण कच्चेच आहेत.
खायचे का तुला? चल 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 चल.
हा बघ बरं, आपण बघू.
हात पुरून का आपला?
अगं ते लईच वरती आहे ग, ते बघ तिथं पिकलेलं दिसतंय.
हा ना दिसतंय ना.
हम्म.
हात नाही पुरायचं निकिता.
कशाने तरी आहे ना हे करावं लागेल, काठी बिठीने.
थांब, तुम्हाला उचलते का?
मला कशी उचलशील ग तू?
काय करता?
कोण मामा नाही घरी, नंतर या.
हम्म.
अहो ऐका ना, मामा माहिती गेलेले.
गेलेले
हा
गेले, बाहेर
बाहेर गावी गेलेले.
हा मग
गेलेत.
पूर्ण वाक्यात बोला.
गावी म्हणलो ना,
काय काम होतं?
आलतो असंच,
असंच म्हणजे आम्ही नाही ओळखत तुम्हाला.
पण मी देतो ना ओळख करून.
बरं द्या.
मी अमोल.
बरं मी नंदिनी, ही निकिता. झाली ओळख?
हा का?
निघा.
हो, लगेच पाहुण्याला पाठवून द्यायचं असतं काय मग?
पाहुणे का तुम्ही? आम्हीच पाहुणे इकडं, तुम्ही कुठं आमचे पाहुणे होता?
पण आम्ही तुमचे पाहुणेच आहेत ना, समजून घ्या.
बरं पाहुणे तेवढे बोर काढून काढून द्या ना.
ते बघा, ते बघा तिकडे.
तुम्ही तर आमच्यापेक्षा बुट्टे दिसता, राहू द्या.
म्हणजे फक्त पाहुणे कामापुरते आहे ना?
कामापुरते म्हणजे काय असं आहे, जबरदस्ती याची चालली आहे. काय पाहिजे
तुम्ही भारी दिसता.
टाइमपास करायला आला.
माहिती आहे मला.
हे तुमच्या कोण
बहीण आहे माझी.
आणि तुम्ही त्यांच्या मोठ्या बहीण?
बहीण आहे मला, मोठी छोटी दिसत तर ना आता.
हाईटला काय, हाईटवर काय समजत आहे
हा का?
हा?
बर, अवघडच केस दिसते जरा.
हम्म, जरा लागलेली वाटत.
हम्म जाऊ दे बाई, नाही हवा हात पुरणार तुझं.
पण पण लहानी बहीण भारी दिसते हा?
भारीच आहे आम्ही सरकार. जातो मग, चल ग.
पण ऐका ना, कुठे लगेच पाहता, ओळख झाली आता चार शब्द बोलावा प्रेमाने.
बरं बोला.
चार.
लग्न झालंय तिचं?
दिसतंय?
नाही झाल्यासारखं.
हम्म
हा, तो काय म्हणला, चार शब्द बोलले, चार शब्द.
हम्म.
एक्स्ट्रा बोलू, चार मध्ये काय वागतंय
हे काय पागल आहे का जरा?
ह्याला भागायचंच पडले बाई.
आता? काय हातावर येत नाही काय काय याच्यातली लग्नासाठी.
हा
अ दादा
तुला म्हणतो होतो ना आमले यस त्या दोन पाहुणे आल्यात.
हा हा ना.
हा त्या मामाची तर.
हा हा बरोबर बरोबर.
हा तुला एक मला एक.
हा
हो
हा
ही मला ही मला
हा
ऐ, ऐ, लांब ही मला म्हणजे काय?
भारीच ना दादा.
भारी मस्त आहे.
अरे
होय दादा, पण सासू सुना चांगले वाटते हा ना?
हा हा आणि मग हा
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही बापले के
हो,
हा
आणि तुम आणि तुमचं अजून लग्न नाही झालं?
जगाला माहितीये.
नाही नाही.
हे ऐकलं का? हे लेकी पण अजून लग्न नाही झालंय.
लग्न नाही झालं?
तुम्हाला काय सांगायचं,
मग आई, माझी आई.
ह्यो जलामला होता का तेव्हा त्याच्या मेली होती ती.
हा बा अच्छा,
हा जलामला आणि दुसऱ्या दिवशी का बाई
पण आई चांगलं सांभाळणार ना मला?
काय संबंध?
हा जलामला का आणि दुसऱ्या दिवशी का सिस्टर पुढं पळत होती आणि हाय तिच्या मागं पळत होता.
दुसऱ्या दिवशी?
हा
अरे बापरे, एवढाच पळ आहे का? सांगा, सिस्टर पुढं आणि ह्यो मागं का पळत होता?
हा नाही नाही ते माय ऐकून चुकलं. हा पुढं पळत होता, याच्या मागे ती सिस्टर पळत होती अशी
हा
अ, दादा व्यवस्थित सांगायचं ना.
याला धरायला.
बापरे, अवघडच आहे जरा. हा
मला डाऊटच आहे त्याच्यावर
आई पण मस्त आहे हा. आ- आई पण मस्त आहे.
कसला
बर का, पण मला डाऊटच आहे याच्यावर.
कसला?
माझा ऐक नाही.
हम्म
पण मला पण डाऊट आहे माझा बाप आहे का नाही.
बाई मामाला बी डाऊटच आहे. तुम्ही मी, अं, या गावातले आहेत का नाही?
नाही या गावातलेच आहेत बाई आम्ही.
दादा मस्त आहे.
हा आहे ना?
I मस्त, माझी चप्पल बी लय मस्त आहे, बघायची
हा.
नाही शोभा देत तुम्ही
का कोणाला?
आहे ना दादा, हाईट पण मॅच होते.
आहे ना?
हा.
हे सटकलं काय आता?
जमन जमन मग काय नाही.
याच ठीक आहे पण हे या बाई
हे काय ठीक आहे?
मला काय आलं
अगं नाही, एक सांगतो ना माणूस, पण हे याचं काय उतू चाललं एवढं?
कसली ठीक आहे ते?
काय नाही, मला काय आता शिकत एकोणीस लागलंय.
प्रेम प्रेम होत चाललंय.
आ आता
हा ह्यो लहानपणीच झालेला आहे मला. मग त्याच्या आईला आम्ही
तुम्ही काय, हा
लहानपणी झालेलं आहे मला.
लहानपणीच लग्न केलं होतं.
तुम्ही काय पाच वर्षाचं होते तेव्हा झालं काय?
नाही नाही अकरा वर्षाचं.
मग अकरा वर्षाचं.
दादा जवळच येत नाही.
अय
ए
येईन येईन.
मामाला
हा का?
बाजूला.
नाव सांगू हा तुमचं आम्ही. तसं आमच्या मामाने पोरं बघून ठेवले आम्हाला लग्न.
कधी येणार मामा?
मामा गेले बाहेर गावी, येते ना थोड्या दिवसांनी.
हा हा मग
हम्म मग पोरं बघितले लग्नाला, म्हणून तुम्ही जास्त काय हलू नका इथं.
अरे मग आम्ही दोघ जण ते.
तुम्ही
आम्ही आहे
हा
पण आम्हाला डाऊट आहे, आम्ही मामाला विचारल्याशिवाय तुम्हाला कसं काय हा म्हणणार?
काय नाही मला डाऊटच येतो याच्यावर.
मामाच आमच्याकडे आलते तुमचे.
हा
हा का?
हा.
नाही नाही नाही, मला नाही वाटत हे खरं बोलतेत म्हणून.
माझं एवढं बी वय नाही झालेलं तुझ्याशी लग्न करायला.
तस काय नाही वयाला आठ नसती.
मग माझ्याशी करून द्यायचं.
ए
पण
तुम्हाला नाही करायचं त्यांच्याशी तर मग आमच्या दोघांचं करून द्या.
मामाला विचारू आम्ही. तू नको अगरबत्ती लावू पुढे.
पण भारी हा.
ऐ लांब लांब तिकडच होय.
लांब कमू आणि असं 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 काय होईल जवळ आले
हा, लांबच बरं आहे. नाही नाही, लांबच बरं आहे.
लग्न झालं का तुझं अजून?
नाही.
व्हायचंय ना?
हा.
हा मामा आल्यावर आम्ही विचारू, समोरासमोर करू.
हा, पोरग नाही,
हेच पोरग इथं पोरग वाटतच नाही पोरग
पोरगाची मी.
पोरग नाही, बाबा आहे ते बाबा.
हा
बाबा नाही, बाबा आहे बाबा.
हा बाबा.
पोरगच आहे पण जरा वय जास्त आहे.
हा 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 ते पहा पोरग पहा मायावलं.
पोरगच आहे पण वय जास्त आहे.
हे मेंटल येत आपल्याला मेंटल करतील बाई.
बाई ग दीदी, हे तसं आणि हे तसं, चल बाई आपलं.
हा
नाही चांगले आहेत, आम्ही भारी आहेत दोघं बी बापले.
लय भारी.
ए पाय तिकडं.
असा जोडा सोबत तसा
तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है.
जवळ आहे.
आ हो आ, आ, तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है.
आता मला असं वाटतंय ना अशी मारू ना तुला मी आता.
मारू नका.
मला वाट-
याची खुशीच काढून टाक चांगली.
हा आणि जिंदगी, आणि तू केव्हापासून माझी, मी केव्हापासून तुझी जिंदगी झाली सांग बरं.
खुशी झाली, खुशी मोठी.
हा
आता भेटलं तुम्ही मला लगेच जिंदगी झाली मग आपली.
नीट राहायचं.
नाही काय नाही होत त्याला.
हा आणि तुझं काय रे?
माझं काही आ
हा हे बिनलाज आहे का जराशी?
तसंच
बाप
लाज कस काय?
वाटतंय.
तसा आणि लेक तसाच.
काय नाही, आम्हाला मामाने सांगितलेलं तुमच्यावाल्या.
आम्हाला नाही सांगितलं
हा दोन भाषा आहेत म्हणे.
जे आवडेल ते घेऊन जा.
हा काय
नाही नाही लग्न करा म्हणे त्यांच्या संग,
आ
काय भाजीपाला आहे का जे आवडेल ते घेऊन जा.
तसं नाही म्हणलं.
आम्ही कुठं म्हणतो भाजीपाला आहे, पोरीच आहे ना.
चल हे बाई आपलं, यांचं कुठं नादी लागत बसली.
हा ना.
बरं तू चल, येते का?
ऐ जा जसा आला तसा घरी जा आणि जा लेकाला घेऊन जा.
ए हात सोड.
जातो ना घेऊन,
चला ना मग.
ए बाबा चल पळ.
जातो ना. आता कुठं निघाला? चला दादा. चला, डाव नाही पण तू
राहिला तू ते सगळ्यावरच करून राहिला राव. हा कधी तो काय पाहिलं का नाही कधी पुरी? हा
मी राईट काढीत होतो, तुम्हाला सोनंच आणीत होतो, पण तुम्ही काय
असं लगेच हाताला धरायचं, जरा डोक्यावर पडल्यासारखं ना कोणी करीत जातो.
आडवाकाव नाही पडल्यासारखं.
मग
माझं अदोगर झालं का नंतर बघू. लयच हाऊस आली होय लग्न करायची. लेक राया सोडून दिला आणि बापालाच करायचे.
मला वाटलं झालं तर झालं, मग हे होऊन जाईन बाबा एक.
पण सून कशी होती?
हं?
सून कशी होती
तेवढं पाय हो तो न होत असले प्रयत्न तर तसं तर तसं तर मी आहेच आहे.
आहे ना? एकदम हिराच आहे, हिरा.
हो
ऐका, तू म्हणलाय म्हणलं मी तुमच्या सोनाला म्हणलं ते होणाऱ्या हिराच आहे का नाही?
हा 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 हाय हाय हिराची हिराची नाही सोनं चांगलं आहे, तुझ्या सारखंच आहे सोनं.
कसं आहे सोनं? चला मग आता.
चल
अय मम्मी, आई
कुठे आहे तुझी आई?
तू कोण आहे?
मी कधी?
हा कालच, कालपासून आई माझी.
मग तू ठरवलं का कालपासून तुझी आई?
हा आणि तुझी सून कुठे?
बर माझी सून
अयो आली माझी राणी.
बहीण आहे माझी ती.
तुझी सून होणार आहे ती आता.
हे घरच लागलेले का डोक्यात बापले?
तेच वाटतंय.
काय लागतंय आई?
मग अत्याचार करतो का?
हा
नाही नाही नाही
हा?
ए!
नाही नाही नाही.
आई
ए, पळ.
जीव लावा आईला जरशी.
लावू का?
हा
आई मला झोपून दे ना.
हे जा, एवढं मोठं पोरग शोभत मला
बाई
काय नाही होत त्याला,
काय नाही होत.
त्याला काय होतं तरी निसर्गाची देणी
शी बाई ग,
त्याचं तोंड बघ बाई.
चांगलं आहे.
हे आलं बाई.
ए राणे, राणे जवळ आहे ना थोडी.
राक्षसावाणी.
होतं का लांब? होय तिकडच.
पण लयच वसकती दादा आई.
नाही, आधी तोय होती.
हे घ्या असं.
हा ना, बरी नसून जाऊ का घेऊन?
होती होती तोय होती. हा, चांगली आहे.
मला एक सांगा, मला एक सांगा, आमची परवानगी नाही, आमच्या मामाची परवानगी नाही, तुम्ही ठरवून घेतलं मी आई, हे माझा नवरा, ही तुझी बायको.
आय! हा, आणि सून आणि लेखन काय चाललंय हे?
तस काय नाही, दोघ्या बहिणी बहिणी आ, सासू सुना होतील ना.
सा- हा ना.
आणि उलटी प्रेमाचं नातं चांगलं होईल, कारण बहिणी बहिणी असल्यामुळं समजून घे जातात एकमेकीला.
हा, चालत.
मला सांगा, तुम्ही दोघंच असे आहेत, अख्खं गावच असं आहे?
हा. नाही, आम्ही दोघं असेच आहेत.
आणि अख्खं गाव बी तसंच आहे जवळपास म्हणायचं.
गाव थोडं.
बापरे, अवघड आहे. मामा ये- येऊस तर आपल्याला कसं तरी काढावं लागणार आहे आता.
बाई, इथे दिवस कसे काढायचे, मला तर लय अवघड झाले बाई.
राणी भारी ना.
ए, लांब राह. कधी पाहिलं नाही का केळ्याचं पा- हा.
होय. कधी येतील मामा?
तुम्ही आंघोळ केली का? माशा येऊ राहिला इकडं.
तुमच्यावर येऊ राहिले, माझ्यावर नाही.
आठ दिवस नाही केली.
हे तू तुझ्यावर बी आले.
नाही नाही, मी दर दिवस आंघोळ करतोय.
हा, हा. दोन दोन.
शर्ट स्वच्छ आहे एकदम.
बरं ऐका ना, तुम्हाला आमच्याशी लग्न करायचं ना?
बोला बरं. हा.
मग आमचे मामा येऊस तर वाट बघा ना.
येतील का एवढ्या एक दोन दिवसात?
हा हा, उद्या लगेच येणार आहेत.
तसं काय नाही, संध्याकाळी आम्ही येऊ तिथं.
मग आम्हाला आम्हाला आहे ना तुम्ही आवडले बरं का.
हा ना,
हा, पण तुम्ही आहे ना, तुम्ही आहे ना आवडले ना?
मला आवडली. हा, लयच भारी आहे.
हा म्हण, हा म्हण, हा म्हण, हा म्हण.
आवडलो ना मी तुला?
हा
हा
सुनबाई, संध्याकाळी येतो मी तिथं.
आहे का मग? कसं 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 प्रेमाने हा म्हणायला लावा ना.
हा, घरी.
हा हा.
तुम्हाला भेव वाटा ना हो.
हा.
मग ऐका ना, आमचे
हा.
हसली म्हणजे फसली.
आमचे मामा येईपर्यंत आहे ना थोडं दम काढा.
हा, काढ, काढ, काढ.
मग आपण लग्न करू. हा, मग आता तुम्ही इथून जा.
हा. हा, जा.
बाय.
संध्याकाळी येऊ, बाय. हा.
हा, बाय.
बाय.
ए, चाल रे.
आई, काय म्हणली तू यांना?
अगं त्यांना इथून काढण्यासाठी असं बोलावं लागलं, ते कसे चिटकले होते, जातच नव्हते.
आणि तू काय म्हणत होती?
काय?
आईला त्रास देतो काय?
अगं ते चुकून निघलं बाई तोंडातून, त्यांच्या नादी लागली मी येडी व्हायला लागली. काय सांगू. गेले का?
अगं मी भेले ना म्हणलं.
तू नको मला येडे करू आता, चल.
चल.
आज मामा येणार होते ना ग?
येतीन बाई आता.
आले आले आले. या मामा, कसा झाला प्रवास?
आले का?
चांगला झाला.
चांगला झाला का?
हो.
बरं ऐका ना मामा, तुम्ही जेव्हापासून गेलेत का तेव्हापासून आम्हाला लय त्रास झाला इथं.
हो. कोणी त्रास दिला तुम्हाला?
ते दोघं आहे बघा, बाप लेके, एक असा जाड आहे ना असं वाळलेला पोरग आहे.
दोन बाप लेकेत.
हां.
पोरग म्हणतं मला लग्न करायचं आणि बाप म्हणतोय मला लग्न करायचं. दोघं आमच्या मागं लागले होते.
हा,
कसं बस आम्ही हा म्हणून त्यांना इथून काढलंय.
कुठे आहेत ते?
हे काळा आहे काळा.
आला आला आला, हाच हाच.
बाई.
मामा आले काय?
मामा मामा आले काय?
काय मामा लय.